you <laughs> know انھن <laughs> کي जनतेला विरोधीचं पाणी मोगला गेलो सुद्धा धनुष्य बाना बटन लगन विजयी कराने आज आप मार्गदर्शन कर एकनाथ जी शिंदेस महाराज

you know what

प्रभात रवा शिवसेनेतील आणि

E uh -huh.

何

Jangan दिन केला

ये कालो काल में उत्तम देखो तुम लोग दररोज पानी पिलाव पाहिजे करो पानी तोर तासी तालुक स्थान येथील ती नगर पे गेला ती नगर मी नगरवर गिता हे देखिए नगर का साधेचा आधार बता मी ताकालेचा निकाल लावतो दररोज पाणी द्या दररोज पाणी द्या हे तालांकरी बिल्कुल करलो नाही रे कोपु नेता राम नाही त्याच बरोबर त्या महाराष्ट्रामध्ये तीन हजार रुपये पाणी पट्टी पहिले काय केली ಏನ विद्यार्थी विद्यार्थ्यांना मोफत होते हे मी सांगतो देखील आपल्या म्हणजे सामाजिक न्याय विभागाला मंत्र्यांना संजय देताना सांगतो की हे करून द्या हा लोकांचा अधिकार आहे विभागांचा अधिकार आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी

people are getting the house 아가 아, இந்தியாவிலேயே தலைவாக வருவார்களே என்று கூறியிருக்கிறார்கள். <Applause/> అినిడుростమలా పుిు చకాల కార్ది్ గీడి చన్ర్త mand attending undocumented我們 అఊజద ప్రులాదిల్ని చమా సిస్రధు